Babdya नाराज नको होऊन बाळा. हा हुशार आहे ना तू? इकडे इकडे थांब, इकडे. तू हुशार आहे का नाही बाब्या? तू हुशार आहे का नाही? हां मग तू हुशार आहे का नाही? हा ते आपलं, ते पण आपलं बाळच आहे, तुझ्यासारखं छोटं बाळ आहे का नाही ते? मग असं नाराज <laughs> माझ्यावर बी चिडतंय, ब्राउनीवरच चिडतंय.
फक्त स्वतःचे लाड पाहिजे.
हां फक्त तुला तुझ्या एकट्याचेच लाड करायला पाहिजे का? हा म्हणतंय. <laughs> हा अरे पण त्याला सोडून दिला असतं ना बाळ्या कुठं तरी, चाललं असतं का तुला मग?
ए बाबा,
एकट्यालाच पाहिजे सर. त्याला वाटतंय आता त्याला घेऊन आले तर
प्रेम कमी होईल
हा प्रेम कमी होईल असं वाटतंय त्याला, वाटतंय आपले लाड कमी होतील. असं नाही होणार Babdya.
म्हणून चिडतोय.
बघाय का चिडतंय ते.
चिडलेले व्हिडिओ नको टाकू. एक तर आधीच काय ते हे लोक म्हणतात प्राणी अग्रेसिव्ह आहेत, असं तसं.
अरे पण एवढं रुसून बसायची काय गरज, एवढी नाराजी काय गरज आहे बाब्या? नाही हुशार आहे का नाही? हा हुशार आहे, ते बी आपलंच आहे, ते पण आपलाच आहे, शंभू आपलाच आहे ना. मी एवढं काय नाराज आहे? किती चिडतोय तो? हा त्याला वाटत असेल माझे लाड कमी होतील आता, काहीतरी त्याच्या कशाला घेऊन आलं असं नसतं बाब्या. बघ चिडू नको हा बाब्या. चल मी जातो आता. हा जाऊ का? जाऊ का Babdya? आता तुला राऊंड बी मारलाय बाळ्या. नाराज झालं रे ते. ठीक आहे, पण त्याला आम्ही नाही ना बाहेर बाळ्या कुठं ते रानावनात सोडलेलं आम्हाला नसतं आवडलं म्हणून घेऊन आलोय मी त्याला. बाब्या हुशार आहे ना तू? समजून घे जरा, थोडी ओळख करून घे, ओळख. हा.